NAGPUR जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात सोनेघाट या ठिकाणी रामटेक पोलिसांनी अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष सापळा रचून चार टिप्पर पकडले. या कारवाईत चाळीस ब्रास रेतीसह चार टिप्पर असा एकूण एक कोटी बावीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात चार वाहन चालकांना अटक करण्यात आली असून संबंधित टिप्पर मालकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रामटेक पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, खाण खनिज कायदा, पर्यावरण संरक्षण अधिनियम आणि सार्वजनिक संपत्ती नासधूस प्रतिबंधक कायद्याचा समावेश आहे. पोलिसांची ही कारवाई खरोखरच उल्लेखनीय असून त्यांच्या नियोजन, तत्परता आणि चौकस नजरेमुळेच ही टोळी पकडता आली असे बोलले जात आहे. मात्र या कारवाईने ही वाहतूक दिवसाढवळ्या चालू होती का की रात्रीच्या अंधारात? रेती नक्की कोणत्या नदीतून आणली जात होती? संबंधित महसूल आणि खाण खात्याचे निरीक्षक, पर्यावरण विभाग, स्थानिक प्रशासन यांना याची माहिती नव्हती का, की सर्व माहीत असूनही डोळेझाक केली गेली, असे अनेक प्रश्नही निर्माण केले आहेत. यंत्रणेतील अशा प्रकारची मौन संमती हा देखील एक प्रकारचा गुन्हाच ठरतो. या कारवाईत चौघे आरोपी हे केवळ प्यादे असल्याचा संशय व्यक्त होत आहे. त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई करून खऱ्या सूत्रधारांना वाचवले जाणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. यापूर्वी अशा अनेक कारवाया झाल्या ज्यामध्ये ट्रक पकडला गेला, रेती जप्त झाली, आरोपी अटक झाले, पण काही दिवसांनी तोच ट्रक पुन्हा नव्या रेतीसह रस्त्यावर दिसल्याचे चित्र अनेकदा समोर आले आहे. त्यामुळे जनतेच्या मनात ही कारवाई खरोखरच माफियांविरोधात आहे की केवळ शोसाठी, अशी शंका निर्माण होत आहे. अवैध रेती उत्खननामुळे दरवर्षी शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडतो आहे. शासकीय यंत्रणा लुटली जात आहे. याशिवाय पर्यावरणाचा खोलवर ऱ्हास होत आहे. नागरिकांच्या जलस्रोतांवर गदा येत आहे. पाणी, नदीपात्र खालावत चालली आहेत. जैवविविधता नष्ट होत चालली आहे आणि स्थानिक शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे केवळ ट्रक पकडून चालक अटक करून समाजात संदेश जाईल असे समजणे गैर आहे, असे पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिक सांगत आहेत. रामटेक पोलिसांनी केलेली ही धडक कारवाई केवळ सुरुवात मानली गेली पाहिजे. आता पोलीस, महसूल, खाण, पर्यावरण आणि आर्थिक गुन्हे शाखा या सर्वांनी समन्वयाने काम करत या रॅकेटच्या मुळावर घाव घालायला हवा. कारण जनतेला केवळ बातमी नको आहे, जनतेला हवा आहे बदल. आणि तो तेव्हाच होईल जेव्हा खरे माफिया, त्यांना पाठीशी घालणारे अधिकारी आणि या अवैध धंद्यांचे संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त केले जाईल. रामटेक पोलिसांची ही कारवाई खरंच कौतुकास्पद आहे, पण समाजाचे, पर्यावरणाचे आणि शासनाचे जे नुकसान झाले आहे त्याची भरपाई तेव्हाच होईल जेव्हा या घटनेची सखोल चौकशी, मुळापासून उच्चस्तरीय तपास आणि दोषींना कठोर शिक्षा दिली जाईल. अन्यथा पुन्हा एकदा काही दिवस शांतता, मग पुन्हा ट्रक, पुन्हा रेती, पुन्हा चोरी आणि पुन्हा एक बातमी हे दुष्टचक्र सुरूच राहील, अशी भीती नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
प्रतिनिधी Ajay Meherkule, N T V news Marathi, Ramtek, Nagpur.